मराठा मोर्चा आणि मनोज जरांगे पाटील यांचा मुंबई आदर्श हा बरोबर. मराठा मोर्चा आणि मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईकडील प्रवास काही तासांसाठी आणखीन लोणावळ्यामध्येच थांबणार आहे. लोणावळ्यामध्ये काही तासांनंतर लोणावळ्याकडून हा मोर्चा मुंबईच्या दिशेने कूच करेल, कारण सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी लोणावळ्यामध्ये आलेलं आहे. या शिष्टमंडळाबरोबर जरांगे पाटील यांची पहिल्या फेरीतील चर्चा झालेली आहे. त्यानंतर त्यांनी लोणावळ्यातल्या सभेला संबोधित देखील केलं आणि आता जेवण केल्यानंतर या शिष्टमंडळाबरोबर त्यांची दुसऱ्या फेरीतली चर्चा होईल, त्यात काय निर्णय होतोय, त्यानंतर हा संपूर्ण मराठा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघेल. तोपर्यंत सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी त्यांची वाहनं जुन्या मुंबई पुणे हायवेला मुंबईच्या दिशेने तोंड करून थांबवावीत अशा सूचना स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आहेत. आणि त्यानुसार आपण पाहू शकतोय हजारोच्या संख्येने मराठा समाज बांधवांची वाहनं मुंबईच्या दिशेनं तोंड करून थांबलेली आहेत, जुन्या मुंबई पुणे हायवेवरती थांबलेली आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या सूचना आहेत की सर्व एकत्रितच मुंबईच्या दिशेने कूच करू, कोणीही आधी जायचं नाही, त्यामुळे सर्वांना इथं थांबण्याच्या सूचना आहेत. आणि त्यानुसार मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव या जुन्या मुंबई पुणे हायवेवर थांबल्याचं आपल्याला दिसतंय आणि त्यांचं लक्ष आहे मनोज जरांगे पाटील हे पुढील सूचना कधी देत आहेत आणि त्यानंतर मुंबईकडे कधी कूच करायची याची. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam T V news, Lonavala, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.